रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेत एका चिन्हाला खूप अनमोल स्थान आहे. ते म्हणजे विठ्ठलाच्या कपाळावरचा चंदनाचा तिळा. आज आपण त्या साध्या दिसणाऱ्या चिन्हामागचा खूप खोल आणि गूढ अर्थ उलगडणार आहोत. जरा डोळे मिटून कल्पना करा. पहाटेची वेळ आहे. चंद्रभागेच्या तीरावर एक शांत, हलकं धुकं पसरलंय. हवेत धूप आणि तुपाच्या दिव्यांचा एक मंद सुगंध दरवळतोय आणि कानावर घंटानादाचे मंद स्वर ऐकू येत आहेत. वारकऱ्यांच्या मुखातून एकच नामघोष दुमदुमतोय, विठ्ठल, विठ्ठल. आणि समोर मंदिराच्या गर्भगृहात कटीवर हात ठेवून, डोळ्यात करुणा घेऊन उभा आहे आपला साक्षात विठुराया. त्या सावळ्या तेजस्वी मूर्तीच्या कपाळावर एक चिन्ह आहे, चंदनाचा एक गोल तिळा आणि त्याच्याबरोबर मध्यभागी एक छोटासा काळा बिंदू. पण हा फक्त एक अलंकार आहे का? नाही, याच्या मागे एक संपूर्ण तत्वज्ञान आहे, एक खूप खोल अर्थ आहे. मग काय गूढ दडले यात? चला, आज आपण मिळून शोधूया. तर या तिळ्याचं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर आपल्याला सुरुवात करावी लागेल त्याच्या मुळापासून. म्हणजे हे बनतं कशापासून? चंदनापासून. चला, आधी चंदनाबद्दल बोलूया. चंदनाचं सगळ्यात मोठा आणि मूळ गुणधर्म कोणता? तर तो आहे शीतलता. म्हणजे बघा, रखरखरत्या उन्हात चालताना अचानक थंड वाऱ्याची झुळूक आली तर कसं वाटतं? एक वेगळाच आराम मिळतो, नाही का? अगदी तसंच काम चंदन करतं. त्याचा तो शीतल स्पर्श फक्त आपल्या त्वचेलाच नाही, तर आपल्या विचारांनाही शांत करतो. तो क्रोधाची आग विझवतो आणि मनाला एक खोलवरची स्थिरता देतो. आणि म्हणूनच बघा, आपल्या परंपरेत चंदनाला एवढं मोठं स्थान आहे. ते पवित्रतेचं प्रतीक आहे, जे वातावरणाला शुद्ध करतं. ते सात्विकतेचं प्रतीक आहे, जे साधे आणि निर्मळ विचार दर्शवतं. ते मानसिक शांतीचं प्रतीक आहे. आणि त्याचा सुगंध, तो तर जणू काही आपल्याला ह्या भौतिक जगातून थेट देवाच्या अनुभूतीशी जोडूनच टाकतो. आणि हे चंदन उगाळण्यापासून ते विठुरायाच्या कपाळावर लावण्यापर्यंतची जी प्रक्रिया आहे ना, ती सुद्धा एक सेवाच आहे, एक कला आहे. पुजारी पूर्ण श्रद्धेने मंत्रोच्चार करत ते चंदन उगाळतात आणि मग एकाग्र चित्ताने अगदी श्वास रोखून धरून तो परिपूर्ण गोल आकार देवाच्या कपाळावर रेखाटला जातो. विचार करा, यात किती भक्ती, किती प्रेम आणि किती सेवेचा भाव असेल. ठीक आहे, चंदनाबद्दल तर आपण बोललो, पण आता त्या आकाराचं काय? त्या वर्तुळाचा काय अर्थ आहे? चला, आता त्या चिन्हाच्या आत डोकावून पाहूया. हा आकार गोलच का? चौकोन का नाही? त्रिकोण का नाही? याचं कारण, वर्तुळ म्हणजे अनंत, त्याला सुरुवातही नाही आणि शेवटही नाही. ते प्रतीक आहे कधी न संपणाऱ्या काळाचं, या संपूर्ण ब्रह्मांडाचं आणि पूर्णत्वाचं. म्हणजे ईश्वर कसा आहे? तर तो या वर्तुळासारखा आहे, अनंत, ज्याला कोणतीही सीमा नाही. आणि मग त्या अनंत वर्तुळाच्या बरोबर मध्यभागी येतो तो छोटासा काळा बिंदू. तो काय आहे? तो आहे त्या अथांग विश्वाचा केंद्र, जणू काही संपूर्ण विश्वाला एकत्र धरून ठेवणारा एक अँकर.
तो आपल्याला एक गोष्ट शिकवतो की आयुष्याचा पसारा कितीही मोठा असला ना, तरी आपलं लक्ष एका केंद्रावर, एका सत्यावर स्थिर हवं आणि तो केंद्रबिंदू म्हणजे साक्षात ईश्वर. पण या सगळ्या मोठ्या मोठ्या वैश्विक कल्पनांचा आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या आयुष्याशी काय संबंध? आपल्या श्रद्धेशी हे कसं जोडलेलं आहे? चला ते पाहूया.
आपल्याकडे एक पारंपरिक श्रद्धा आहे नाही का, की ज्या गोष्टीवर आपलं खूप प्रेम असतं, जसं एखादं लहान मूल, त्याला दृष्ट लागू नये म्हणून आपण काळा टिळा लावतो. ही एक भावना आहे की कुणाच्या नजरेतून येणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या प्रिय व्यक्तीला त्रास देऊ नये. मग विचार करा, विठ्ठल तर करोडो भक्तांचा प्राण आहे. त्यामुळे आपल्या लाडक्या दैवताचं रक्षण व्हावं या अत्यंत प्रेमळ भावनेतूनही हा काळा बिंदू लावला जातो.
यामागे एक साधं मानसशास्त्र सुद्धा आहे. आपला मेंदू आहे ना, तो वर्तुळ आणि बिंदू यांसारख्या आकारांकडे आपोआप आकर्षित होतो. आपली नजर नकळतपणे त्या केंद्रावर जाऊन स्थिर होते. हे अगदी तसंच आहे जसं आपण एखादं पुस्तक वाचताना किंवा गाणं ऐकताना त्यात पूर्णपणे हरवून जातो. तीच एकाग्रता साधण्यासाठी हा तिळा एक साधन म्हणून काम करतो. आतापर्यंत आपण जे काही पाहिलं ते तर महत्त्वाचं आहेच, पण आता आपण या तिळ्याच्या सर्वात खोल, सर्वात गहन अर्थापर्यंत पोहोचणार आहोत आणि इथेच या चिन्हाची खरी जादू उलगडते.
आपल्या योगशास्त्रानुसार आपल्या शरीरात ऊर्जेची अनेक केंद्र आहेत, त्यांना चक्र म्हणतात. त्यातलं एक महत्त्वाचं चक्र म्हणजे आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्यभागी असलेलं आज्ञाचक्र. यालाच तिसरा डोळा असंही म्हणतात. हे केंद्र आहे आपल्या आतल्या ज्ञानाचं, आपल्या विवेकाचं, आपल्या आध्यात्मिक जागृतीचं. आणि विठ्ठलाच्या कपाळावरचा हा तिळा बरोबर त्याच जागी लावला जातो. तो आपल्याला आपल्या आतल्या याच शक्तीच्या केंद्राची आठवण करून देतो.
आणि हाच आपल्याला सगळ्यात मोठा संदेश आहे. विठ्ठलाच्या कपाळावरचं ते बाहेरचं चिन्ह खरं तर आपल्याला आपल्याच आत दडलेल्या देवत्वाची ओळख करून देण्यासाठी आहे. संदेश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. देव बाहेर मूर्तीत किंवा मंदिरात शोधण्यापेक्षा आपल्या आतच त्याला जागृत करा.
तर मग या एका छोट्याशा प्राचीन चिन्हातून आपण आपल्या आयुष्यासाठी काय शिकू शकतो? आजच्या काळात आपण यातून कोणते धडे घेऊ शकतो?
इतिहास बघा, किती राजे महाराजे आले आणि गेले, किती मोठी मोठी साम्राज्य उभी राहिली आणि काळाच्या ओघात नष्ट झाली. पण विठ्ठलाच्या कपाळावरचा हा चंदनाचा तिळा शेकडो वर्षांपासून तसाच्या तसाच आहे. कारण परंपरा म्हणजे फक्त दगडविटा नसतात. परंपरा म्हणजे लोकांच्या हृदयात पिढ्यानपिढ्या तेवत ठेवलेली एक जिवंत ज्योत असते.
हा एक छोटासा तीळ आपल्याला जगण्याचे तीन मोठे धडे देतो. एक, आपलं मन त्या वर्तुळासारखं विशाल आणि अमर्यादित ठेवा. दोन, आपले विचार त्या चंदनासारखे शांत आणि शीतल ठेवा. आणि तीन, आपलं लक्ष, आपलं ध्येय त्या मधल्या बिंदूप्रमाणे अगदी स्थिर ठेवा.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कधी विठ्ठलाचं रूप डोळ्यासमोर येईल, मग ते मंदिरात असो किंवा मनात, तेव्हा एक क्षण त्या तिळ्याकडे नक्की पहा आणि मग कदाचित आपल्यालाही जाणवेल की संपूर्ण विश्व त्या एका बिंदूत समावलं आहे आणि त्या बिंदूत आपल्या आत तोच विठ्ठल उभा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहत आहे.